जगभरातून साई भक्त श्री साईबाबा समाधीचे दर्शनाकरिता शिर्डीमध्ये येत असतात. त्यामुळे शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी होत असते. शिर्डी शहरातील वेगवेगळ्या ठिकाणाहून महागड्या कंपनीची मोबाईल विविध ठिकाणाहून गहाळ झालेले असून संबंधित मोबाईल मालकांनी शिर्डी पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून मिसिंग कंप्लेंट दाखल झालेल्या आहेत. त्यानंतर केंद्र सरकारने सुरू केलेल्या W W W dot C I R dot government dot in या वेबसाईटवर गहाळ मोबाईलची सविस्तर माहिती भरण्यात आलेली होती. सदर वेबसाईटच्या मदतीने शिर्डी शहरातून गहाळ झालेले मोबाईल महाराष्ट्रासह विविध राज्यातून सहा लाख चाळीस हजार रुपयांचे पंचवीस मोबाईल हस्तगत केले असून मूळ मालकांना संपर्क करून मिळून आलेले मोबाईल परत केले आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली रणजित गलांडे पोलीस निरीक्षक शिर्डी पोलीस स्टेशन, सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर कायंदे यांनी केली आहे. शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील व परिसरातील नागरिकांना शिर्डी पोलीस स्टेशनकडून आवाहन करण्यात येते की मोबाईल गहाळ झाल्यानंतर संबंधित पोलीस स्टेशनला संपर्क करून मिसिंग कंप्लेंट दाखल करून केंद्र सरकारने सुरू केलेल्या W W W dot C I R dot government dot in या वेबसाईटवर माहिती भरावी.
शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत जवळपास जे मोबाईल गहाळ झाले होते किंवा चोरी गेलेले होते असे आपण जवळपास सव्वीस मोबाईल शिर्डी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी हस्तगत केलेले असून आज आपण ते त्यांच्या मूळ मालकांना परत केलेले आहेत. या मोबाईलची एकूण किंमत सहा लाख चाळीस हजार रुपये असून हे मोबाईल आज आपण त्यांना त्यांच्या ताब्यात दिलेले आहेत. ही कारवाई शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रामेश्वर कायंदे यांनी केलेली असून या कारवाईमध्ये आम्हाला अहमद अहिल्यानगर जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला व श्रीरामपूरचे माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. सदर कारवाईच्या दरम्यान आपल्याला सर्व नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की भारत सरकारने C E I R dot G O V dot in ही एक वेबसाईट चालू केलेली असून आपला मोबाईल चोरीला गेला असल्यास किंवा गहाळ झालेला असल्यास आपण या वेबसाईटवर सदर मोबाईलच्या बाबतची माहिती भरून त्या सदर मोबाईलबाबत पोलिसांना तक्रार देऊ शकता आणि या तक्रारीच्या अनुषंगाने सदर आपण मोबाईल त्यांना परत करण्यास आणि शोधून देण्यास नक्कीच मदत करू.